दसरा सणाच्या तोंडावर साक्रीतील शांती शिला ऑटो हिरो होंडा शोरूमवर आरटीओची धडक कारवाई. आज ऐन दसऱ्याच्या सणासुदीच्या काळात साक्री शहरात Dhule येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ विभागाने मोठी कारवाई केली आहे. साक्री शहराच्या मध्यवर्ती भागातील प्रसिद्ध शांती शिला ऑटो हिरो होंडा शोरूमवर आरटीओच्या पथकाने अचानक धडक कारवाई केली. या कारवाईमुळे साक्री शहरात खळबळ उडाली आहे. कारवाई दरम्यान अधिकाऱ्यांनी शोरूममध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या दुचाकी वाहनांची मशीनद्वारे कसून तपासणी केली. मात्र या तपासणीत शोरूम व्यवस्थापनाकडे वाहनांच्या विक्रीसाठी आवश्यक असलेले रेट सर्टिफिकेट उपलब्ध नसल्याचे स्पष्ट झाले. यामुळे आरटीओ अधिकाऱ्यांनी शोरूमच्या मालकाला मेमो दिला आहे आणि त्यांना तात्काळ आवश्यक कागदपत्रे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. एवढेच नाही तर आरटीओ पथकाने तपासणीसाठी एक स्कूटी आणि एक मोटारसायकल देखील सोबत पुढील तपासणीसाठी नेल्याचे समजते. या कारवाईबद्दल आरटीओ अधिकारी प्रशांत पांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले की आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतरच पुढील कार्यवाही निश्चित केली जाईल. या पथकात आरटीओ अधिकारी प्रशांत पांडे यांच्यासह मोहित सोनोणे आणि रोशन अहिरे यांचा समावेश होता.